नमस्कार, मी sharad ponkshe. Rashtraye Swahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर या विषयावर मी कधीच बोलणार नव्हतो. ट्रोल ही एक मानसिक वृत्ती आहे माणसाची, की काहीही माहीत नसताना समोरच्या माणसाला घाणघाण शिव्या द्यायच्या किंवा गलिच्छ शब्दांमध्ये त्यांच्या व्हिडिओवर, त्यांच्या पोस्टवरती खाली प्रतिक्रिया द्यायच्या. तर मला मात्र अनेक लोक पर्सनली प्रश्न विचारतात, भेटून विचारतात, मला मेसेज करून विचारतात की तुम्ही कधी उत्तर का देत नाही. तर खरं तर हा व्हिडिओसुद्धा करायची काही गरज नाही नव्हती, पण माझ्यावर प्रेम करणाऱ्या आणि माझ्या व्हिडिओंच्या खाली ज्या गलिच्छ प्रतिक्रिया येतात त्या बघून ज्यांना खूप यातना होतात किंवा खूप दुःख होतं त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय की काय करायचं अशा ट्रोलर्सचं. तर अशा ट्रोलर्सचं काहीच करायचं नाही, उनको उनके हाल पे छोड दो. <laughs> कारण उपयोग नाही काही. काय आहे ना, आपल्याकडे एक म्हण आहे, झोपेचं सोंग घेतलेल्याला जागं करता येत नाही, झोपलेल्याला जागं करता येतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल जे काही गलिच्छ आरोप केले जातात, मुख्यतः तीन आरोप केले जातात. एक म्हणजे त्यांनी पेन्शन घेतली, दुसरं म्हणजे त्यांनी माफी मागितली, आणि अंदमानच्या आधीचे savarkar आम्हाला एक वेळ पटतात, पण नंतर savarkar आम्हाला पटत नाहीत, की नंतर त्यांनी स्वातंत्र्यासाठी काही केलं नाही. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अनेक मार्गाने देऊन झालेली आहेत. मी माझ्या अनेक व्याख्यानांमध्ये बोलत असतो. आमच्यासारखे जे सावरकरांवर बोलणारी लोकं आहेत, व्याख्याते आहेत, ते सगळे व्याख्याते म्हणजे माझ्याबरोबर आता पार्थ असतो, तो अनेक वेळेला सांगत असतो, सच्चिदानंद शेवडे सांगत असतात, दुर्गेश परुळेकर सांगत असतात, अविनाश धर्माधिकारी सांगत असतात आणि अनेक लोक या विषयावर सांगत असतात. आमचा अक्षय जोग, त्यांनी तर पुस्तकं लिहिले, savarkar आरोप आणि खंडन. एवढं सगळं होऊन सुद्धा, हे सगळं माहीत असून सुद्धा काही लोक सावरकरांवरती घाण घाण बोलत राहतात. तर ह्यांच्याबद्दल आपण आपलं कशाला रक्त आटवायचं आणि त्यांना समजून सांगायच्या भानगडीतच पडायचं, कारण ते समजून घेणार नाही आहे. माहिती आहे सगळं त्यांना, त्यांना सगळं माहिती आहे, पण त्यांना मुद्दामहून जाणीवपूर्वक त्यांनी ठरवलेलं आहे की savarkar आणि अशा काही लोकांच्या पोस्ट आल्या, व्हिडिओ आले की त्याच्या खाली घाण घाण बोलत राहायचं.
त्यामुळं हे त्यांचे आईवडिलांचे संस्कार असतील कदाचित, किंवा बिचारा आईवडिलांना कशाला मध्ये आणायचं, आईवडिलांनी चांगले संस्कार केलेही असतील, पण मोठे झाल्यानंतर ते ज्यांच्या नादाला लागले असतील, ज्यांना ज्या राजकीय पक्षांना किंवा ज्या राजकीय पुढाऱ्यांना ते आदर्श मानत असतील किंवा ते जे कोणाला आदर्श मानत असतील त्या सगळ्यांचे संस्कार कदाचित त्यांच्यावर असे असतील की ते त्यांना सांगितलं गेलेलं आहे की ह्या लोकांनी काहीही पोस्ट आली तरी, आणि पोस्ट काय आहे माझी, कुठल्या विषयावर मी काय म्हटलंय त्याच्यावर टीका करायची सोडून कुठल्याही पोस्टवरती ए बामणा ए भटा आणि खूप घाण घाण घाण, म्हणजे की असं माणूस बोलू तरी कसं शकतो याचंही मला आश्चर्य वाटतं. बरं, गंमत अशी आहे की मी तुम्हाला आता काही पुरावे दाखवणार आहे की jawaharlal nehru, I beg काय ते your sincere obedient servant jawaharlal nehru, mahatma gandhi किंवा बी आर आंबेडकर किंवा subhashchandrabose, अशा अनेकांच्या सगळ्या पत्रांच्या खाली हे लिहिलेलं असतं. तर ही काही कागदपत्र मी तुम्हाला आता दाखवतो आहे, ती तुम्ही बघा. ह्याच्यामध्ये प्रत्येकाने लिहिलेलं आहे. जवाहरलाल नेहरूंनी तुरुंगामध्ये चौदा दिवसांचा तुरुंगवास फक्त भोगल्यानंतर त्यांची कशी हालत खराब झाली आणि वडिलांना सांगून त्यांनी कशी माफी लिहून दिली आणि कसं त्यांनी ब्रिटिशांच्या तावडीतून ते सुटका करून घेतली. गांधीजींना आगा खान पॅलेसमध्ये कसं ठेवलं जात होतं, त्यांच्यावर किती पैसे खर्च केले जात होते. त्याच्यानंतर आणखीन एक घाणेरडा आरोप केला जातो की bhagatsingh कसं ह्याच्यासारखं जाऊन त्यांनी फासावर लटकले, ते घाबरले नाही, त्यांनी कुठली माफीनामा लिहून दिला नाही. तर असं काही नाही आहे. तर हे एक पत्र बघा, bhagatsingh मर्सी पिटिशनचा अर्ज केलेला होता, तो अर्ज फेटाळून त्यांची फाशी नक्की झालेली आहे. आता हे सगळं मी जे सांगतोय ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या महापुरुषांचा अपमान नाही आहे, हे सगळं करावंच लागतं, हे सगळं करणं हे चुकीचं नाहीच आहे मुळात. शत्रूस फसवून, शत्रूस ठगवून, शत्रूचा विश्वासघात करून शत्रूवरती मात करणं आणि शत्रूच्या तावडीतून कुठल्याही परिस्थितीमध्ये निसटणं हे महत्त्वाचं आहे. फाशीची शिक्षा झाल्यानंतर bhagatsingh मर्सी पिटिशनचा अर्ज केलेला होता, तो फेटाळून लावला, तो फेटाळला गेल्याचं पत्र मी तुम्हाला दाखवलं.
ह्याच्यात चुकीचं काही नाही आहे. जीव वाचलाच पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जर जिवंत राहिलो तर आपण विविध मार्गाने राष्ट्रासाठी उपयोगी पडू शकतो. असंख्य मार्ग आहेत. जसं savarkar आंच्या बाबतीत सांगायचं झालं तर savarkar जेव्हा स्थानबद्धतेमध्ये होते, जेव्हा त्या सात बाय अकराच्या कोठडीतून जेलमधनं त्यांना सोडलं सोडलं म्हणजे अंदमानची सेल्युलर जेल आता बंद करणं, वाइंडअप करायची वेळ आलेली होती. तिथले आता सगळे कैदी हलवायचे होते, तेव्हा ते स्थलांतरित केले गेले. सुट्टी त्यांची शिक्षेमध्ये सूट दिली गेलेली नाही, स्थलांतरित केले गेले. तेव्हा त्यांना कलकत्त्याच्या अलीपूरमध्ये नेलं, मग तिथून रत्नागिरीला दोन अडीच वर्ष, मग तिथून पुण्याला येरवडा, आणि मग तिथून त्यांना सोडण्या चोवीस साली, म्हणजे एकोणीसशे दहा ते एकोणीसशे चोवीस त्यांना सोडलेलं नाही. त्यांनी जर माफी मागितली असती तर त्यांना सोडलं असतं ना, त्यांना सोडलेलं नाही. त्याच्यानंतरही त्यांना रत्नागिरीच्या घरामध्ये स्थानबद्धतेत ठेवलं, ते सुद्धा पाच वर्ष, चोवीस ते एकोणतीस, एकोणतीसला ते सुटणार असं वाटलं पण नाही, ते पाच वर्ष स्थानबद्धता वाढवली, आणखीन पाच वर्ष केली, म्हणजे चौतीस सालापर्यंत. तेव्हाही सोडलं नाही, पुन्हा वाढवली आणि शेवटी स सदतीसला त्यांची मुक्तता झाली. त्याच्यानंतर ते राजकीय पक्षाचे अध्यक्ष झाले. राजकीय पक्ष hindu महासभेचे ते अध्यक्ष झाले आणि अध्यक्ष होऊन त्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये पुन्हा भाग घेतला. या देशाची फाळणी होऊ नये यासाठी अथक प्रयत्न करणारा माणूस म्हणजे विनायक दामोदर savarkar. म्हणजे subhashchandrabose जेव्हा जिनांना भेटायला गेले काँग्रेस सोडल्यानंतर, तेव्हा जिना म्हणाले, तुम्ही कोण म्हणून आलाय, तुम्ही तर काँग्रेसचा राजीनामा दिलाय. ते म्हणाले, नाही, मी हिंदूंचा नेता म्हणून तुमच्याशी बोलायला आलो. तेव्हा बॅरिस्टर जिना असं म्हणाले की subhashchandrabose, तुम्ही हिंदूंचे नेते नाहीत, हिंदूंचा नेता या देशात एकच, विनायक दामोदर savarkar, त्यांना जाऊन भेटा, त्यांची परवानगी घेऊन मला भेटायला या. हे ज्यांना कळत होतं, ज्या जिनांना. त्यामुळे savarkar आंनी त्याच्यानंतर काय केलंय, अथक प्रयत्न. एकोणीसशे सदतीसला त्यांची संपूर्ण मुक्तता झाली आणि सदतीस ते सत्तेचाळीस शेवटची दहा वर्ष. आता मला सांगा, या दहा वर्षामध्ये काँग्रेसची कुठली कुठली आंदोलनं आहेत स्वातंत्र्यासाठीची, किती योगदान आहे, इतिहास काढून बघा. बेचाळीस चले जाओ आंदोलन संपूर्ण अपयशी ठरलं. त्याच्यामध्ये काँग्रेस संपूर्णपणे सर्व ताकदीनिशी उतरलाच नाही, कारण त्याच्यातल्याच अर्ध्या लोकांचा विरोध होता त्याला.
आता आपल्याला ना इतिहास या ट्रोलरना काही माहीत नसतो, त्यांना इतिहास वाचायचा नसतो. इतिहास कोणी नीट समजावून सांगितला तर तो त्यांना बघायचा नसतो, ऐकायचा नसतो. त्यांना कोणीतरी सुपारी दिलेली असते, त्यांना चार पैसे मिळतात आम्हाला ट्रोल करण्यासाठी. तर मूळ मुद्दा या ट्रोलर्स आहे की अशा ट्रोलरला काडीचीही किंमत मी देत नाही. कुत्र्याची किंमत असं मी म्हणणार नाही, त्याच्यात बिचारा अतिशय इमानदार प्राणी आहे कुत्रा, त्याची व्हॅल्यू कमी होईल. कुत्र्याची किंमत नाही म्हणणार मी, काडीची किंमत देत नाही मी. शून्य किंमत, शून्यपेक्षाही मायनस. हा जो व्हिडिओ बनतो, मी म्हणाल मग हा व्हिडिओ कशाला बनवला, तर हा व्हिडिओ मी ट्रोलरसाठी नाही बनवला. माझ्यावर नितांत प्रेम करणाऱ्या किंवा माझ्या व्हिडिओंच्या खाली, माझ्या पोस्टच्या खाली ज्या घाणेरड्या प्रतिक्रिया येतात त्या प्रतिक्रिया वाचून ज्यांना आता अनंत यातना होतात, त्रास होतो, ते सातत्याने मला सांगत असतात, तुम्ही एकदा या ना, त्यांना काहीतरी बोला ना, तुम्ही काहीतरी करा ना, तुम्ही सायबरमध्ये कंप्लेंट का नाही करत. इतकं विचित्र विचित्र ना स्वतःची स्वतःचं ओरिजिनल नावाने पोस्ट करावी असंही त्यांना वाटत नाही. काहीतरी भलतीच नावं असतात आणि त्यांना भुंकू दे, भुंकत राहू दे, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. savarkar कुणाला समजून सांगायचे? ज्यांना समजून घेण्याची इच्छा आहे, जे ना ह्या बाजूचे आहेत ना ह्या बाजूचे आहेत, जे न्यूट्रल आहेत, ज्यांना स्वतंत्र भारतामध्ये खरा इतिहासच शिकवला गेला नाही, बिचाऱ्यांना माहीत नाही आहे. त्या अशा बिचाऱ्या लोकांना ज्यांना इतिहासच माहीत नाही, ज्यांना कधी शालेय जीवनात पाठ्यपुस्तकात शिकवला गेला नाही, त्यांना खरा इतिहास सांगायचा, त्यांना जागं करायचं, हिंदूंना जागं करायचं, हे आमचं काम आहे. आणि ते कोणीच आम्हाला थांबवू शकत नाही, कोणीच नाही थांबवू शकत. त्यामुळे ट्रोलर्सला शून्य किंमत द्यायची, दुर्लक्ष करायचं, झोपेचं सोंग घेतलेल्याला जागं करायच्या भानगडीत पडायचं नाही. जे जागे आहेत त्या जागा असलेल्या समाजाला खरा इतिहास सांगून पारदर्शकपणे खरा जे खरं घडलंय त्याच्या पुराव्यासकट त्यांना सगळं सांगून त्यांना शहाणं करायचं. त्या समाजासमोर त्या समाजाला आरसा दाखवायचा, खरं काय खोटं काय. त्यामुळे ह्याला या लोकांना मी व्हॅल्यू देत नाही. कोणी जर आता याच्यावर सुद्धा काही घाणेरड्या कॉमेंट्स येतील, ठीक आहे, मी त्यांना विचारतच नाही, विचारतच नाही मी तुम्हाला ट्रोलर्स करणाऱ्यांनो, फालतू आहात तुम्ही. आमचं काम चालू आहे गेली पंचवीस वर्ष, दर महिन्याला पाच ते सहा व्याख्यानं, आणि माझ्या व्याख्यानांना तुडुंब गर्दी असते, हजार हजार दीड दीड हजार लोक येतात, सर्व समाजाची लोक येतात, सर्व जातींची लोक येतात. आणि तुमचं हेच दुःख आहे.
त्यामुळं तुम्ही तुमचं चिखलफेक करायचं काम करत राहा, आम्ही savarkar आणि खरा इतिहास पोचवायचं काम करू. जय हिंद.
Rashtraya Swaha.